नागरिकांच्या सुविधेसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या उड्डाणपुलाचे काम अतिशय संथतेने सुरू आहे. त्यामुळे नागरिक आणि विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. वणी तालुक्यातील चिखलगाव येथे मनसे कार्यकर्त्यांनी उड्डाणपुलाच्या पिल्लरवर चढून आंदोलन केले. खराब रस्त्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. उड्डाणपूल बांधकाम करणारी कंपनी कोणत्याही उपाययोजना करत नसल्याबद्दल मनसे नेते राजू उंबरकर यांनी संताप व्यक्त केला.
2 वर्षापासून या वणी शहरात जे मुख्य महामार्ग आहेत, जे शहराला जोडणारे, वणी शहराला जोडणारे दोन महामार्ग आहेत, ते दोन्ही महामार्ग या महारेलच्या पुलामुळे विस्कळीत झालेले आहेत. इथं कुठल्याही प्रकारचं यांचं नियोजन नाही आणि काम एवढ्या संथगतीने आहे की यांची टाईम लिमिट होऊनसुद्धा आजपर्यंत काम पूर्ण झालेलं नाही. आणि याचं सर्व नागरिकांना दवाखान्याची सुविधामध्ये हे होतं, विद्यार्थी अडचणीत येत आहेत, सर्वसामान्य नागरिक अडचणीत येत आहेत, व्यापारी या धुळीमुळं अडचणीत येत आहेत. आणि या सर्वांचा निषेध म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा रस्ता रोकोचा विषय होता. आणि निश्चितच आता डिपार्टमेंटली माणसं येणार आहेत आणि ते जोपर्यंत आम्हाला कायमस्वरूपी याचा तोडगा काढणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील.